प्रेक्षक आवाज माझामध्ये मी तेजस्विनी आपलं मनपूर्वक स्वागत करते. नवीन वजनदार नाटक आपल्या रंगभूमीवर लवकरच दाखल होत आहे आणि अर्थातच अभय जोशी सरांना आपण ओळखतोच. अभय सर नमस्कार, आवाज माझामध्ये तुमचं स्वागत.
नमस्कार.
आणि बऱ्याच भूमिकांमधनं आम्ही तुम्हाला पाहत आलोय आणि या नाटकातही देखील तुमची डॉक्टरचीच भूमिका आहे, <laughs> तर काय सांगाल एकंदरीत भूमिकेबद्दल?
हो. भूमिकेबद्दल सांगायचं म्हणजे संजय छाया, तुम्ही ह्याचं आधीचं नाटक बघितलं असेल, पण हा जो डॉक्टर आहे म्हणजे तोही डॉक्टर एक खूप सामाजिक जाण असलेला शल्यचिकित्सकच म्हणूया आपण, तो सगळा असलेला आणि शांत पण एक अत्यंत प्रेमाने समाजसेवा करणारा वगैरे वगैरे वगैरे.
हा.
हा डॉक्टर जो आहे हाही तसाच आहे. हा एम एस कॅनडाहून एम एस करून आलेला डॉक्टर आहे, पण ह्या वयात सुद्धा तो असा खूप हॅपी गो लकी आहे. हॅपी गो लकी जरी असला तरी तो खूप पॉझिटिव्ह आहे. प्रत्येक घडणाऱ्या गोष्टींबद्दल असू दे, कुठला पेशंट असू दे किंवा एखादी कोणाची केअर टेकिंग जर असेल त्याच्याबद्दल, सगळ्याच गोष्टींबद्दल तो खूप पॉझिटिव्ह आहे.
हा.
त्यामुळे त्याचा पाहण्याचा जो एक आपण म्हणूया दृष्टिकोन आहे, जगण्याकडे जगण्याकडे पाहण्याचा असेल, मैत्रीकडे पाहण्याचा असेल, नातेसंबंधांकडे पाहण्याचा असेल, तो खूप पॉझिटिव्ह आहे.
हा.
आणि त्या पॉझिटिव्हनेसमुळे हा ज्या काय गोष्टी बदलत जातात किंवा ते एका कुठल्या तरी गोष्टीकडे गरज असल्यानंतर आपण पॉझिटिव्ह वेनी जर बघितलं तर त्याच्यातनं आपण नक्कीच काहीतरी चांगलं घडवू शकतो.
हा.
हा जो आहे हे असं कॅरेक्टर ह्या नाटकातलं आहे.
अ, तुम्ही मगाशी म्हटलात अ, त्याप्रमाणे पत्रकार परिषदेमध्ये की तुमचे आणि अलकाताईंचे खूप जुने म्हणजे फॅमिली फ्रेंड्स आहात तुम्ही, पण कधी एकत्र काम करण्याचा योग आला नाही.
हो हो नाही, कारण ते माझ्यामुळे.
अच्छा.
कारण मी सत्तावीस वर्षापूर्वी त्र्याण्णव पर्यंत मी व्यावसायिक नाटकात काम करत होतो.
हा.
मी चंद्रलेखाच्या काम नाटकात काम केलं, मी चिंतामणी म्हणजे लता नार्वेकरांच्या ह्याच्यात केलं, म्हणजे मी, विनय आपटे, सविता प्रभुणे आम्ही पाऊल न वाजवताचे प्रयोग केले, किंवा चंद्रकांत ह्याच्याबरोबर मी चंदूबरोबरही, चंद्रकांत कुलकर्णी बरोबरही काम केलं.
हा. हा हा. हा.
पण हे सगळं करत असताना अलकाची आणि माझी ओळख झाली. नंतर मग सिनेमा काही सिनेमे केले होते, त्याच्यात समीर सिनेमॅटोग्राफर, समीर आठले सिनेमॅटोग्राफर म्हणून तिथून ती ओळख झाली, मैत्री झाली आणि आम्ही सगळं होतो.
हा. अच्छा. हा हा. हा.
नंतर मी सत त्र्याण्णव नंतर मी I have focused on my job, कारण सगळं दोघा दोघांनी, कारण प्रतिमा जोशी माझी बायको जी दिग्दर्शिका आहे, त्यामुळे दोघा दोघांनी करणं शक्य नव्हतं, म्हणून मी I have concentrated on my job आणि त्याच्यातही मी सक्सेसफुल झालो.
job. हा. बरं. हा. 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 हा.
म्हणजे मी ॲक्च्युली आलो होतो की आपल्याला या क्षेत्रात औरंगाबादहून येताना या क्षेत्रात आपल्याला काहीतरी करायचं आहे, ठीक आहे म्हटलं, म्हणून मी ती गॅप झाली, म्हणून मी अलकाबरोबर काही करू शकलो नसेल.
वा. करायचं. बरं. हा. हा. बरं. करू शकलो. हा. बरं.
पण हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की एवढ्या गॅप नंतर येऊन सुद्धा म्हणजे असं काही होत नाही ना की आपण जरी तीस पस्तीस वर्षाची मैत्री म्हटली तरी आपण रोज भेटतोय.
हा. हां. हां.
आम्ही मी आणि अलका या नाटकाच्या निमित्ताने आम्ही किमान एक दहा वर्षानंतर भेटलो होतो.
हां. वाह!
प्रत्यक्ष भेटणं दहा वर्षांनी, पण ती जी आपुलकी आणि प्रेम होतं की अरे अभय आपण, कारण काय होतं नाटकात आपण जर बरोबर काम करताना आपली तेवढे मैत्रीचे संबंध असतील तर त्याचा काम करतानाही खूप मोठा परिणाम होतो.
हां. हां. बरं. हां.
आणि अलकासारखी एवढी मोठी अभिनेत्री आणि एवढी मोठी अष्टविनायक आणि विप्रा क्रिएशन सारखं मोठं प्रोडक्शन हाऊस, हे सगळं अर्थात अष्टविनायक बरोबर तर किंवा जिगीषा अष्टविनायक बरोबर मी संध्या छाया केलेलंच आहे,
हां. केलंय तुम्ही. हां. केलंय. हां.
केलेलं आहे.
पण अलका बरोबर काम करताना मी जसं मगाशी म्हटलं की तिथे तुम्ही जे कॅरेक्टर म्हणून काम करताय तिथे तुम्ही चांगली मैत्री तुमची आहे, पण तिचा या फील्डमध्ये जो एक रिस्पेक्ट आहे, तिचा ऑरा जो आहे तो आपण पाळला पाहिजे.
बरं. हं. हां. बरं.
पण हे आपण पाळला पाहिजे जरी मी म्हटलं तरी तिने ते एका एक मिनिटही या सगळ्या प्रोसेसमध्ये जाणवू दिलं नाही, हा तिचा खूप मोठेपणा आहे.
अच्छा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं ना की मी इतक्या वर्षापासून काम करतो आहे किंवा मी प्रायोगिकला काम केलंय, हां खूप म्हणजे आपण जनरली बोलता सिनियर नट, मी त्याला खूप महत्त्व देत नाही सिनियर नटला वगैरे.
हो. <chuckles> हां. सीनियर नट. <chuckles> हां.
तुम्ही सिनियर आहात, तुम्ही सिनियर नट आहात हे तुमच्या कामातनं प्रूव्ह झालं पाहिजे तरच ते आहे.
वाह! खरंच.
त्यामुळे मी मुळात एक टीमवर्क जे असतं ना त्याला मी शंभर मार्क देऊ शकतो, कारण ती ते असेलच तर काम.
हां. हं.
त्यामुळे संतोष वेरुळकर सारख्या दिग्दर्शकाने, म्हणजे संतोषची ओळख होती पण कधी, कारण मीच नव्हतो फील्डमध्ये, मी काम, पण त्यांनी सुद्धा संपदाने जेव्हा माझं नाव सुचवलं किंवा दिलीपदादांनी जेव्हा नाव सुचवलं तेव्हा आमच्या संध्याताई किंवा प्रांजली या एक निर्मात्या म्हणून त्यांनी अजिबात म्हटलं नाही, अरे कोण आहे हा अभय जोशी, का का करतोय?
हां, बरं. हं. हां. हां. अच्छा. हां.
तर मग त्यांना संध्या छायाचं कळलं असेल किंवा हे कळलं असेल तर माझी जबाबदारी आणखी वाढते.
बरं.
त्यामुळे मी सगळ्यात आधी दिलीपदादा, संध्याताई, प्रांजली, अलका या माझ्या सगळ्या टीमला मी खूप खूप धन्यवाद देईन म्हणण्यापेक्षा ना खूप खूप मी ऋणी राहीन असं मी म्हणेन की एक चांगलं सकस नाटक संपदांनी जे लिहिलंय ते अत्यंत चांगल्या प्रकारे संतोषनी बसवलेलं आहे.
हं. हां. बरं. हां.
आणि हे जरी मी कितीही म्हटलं तरी प्रत्यक्ष रंगमंचावरचा जो अनुभव प्रेक्षकांना येईल तो फार महत्त्वाचा
हां.
वेगळं आहे.
असतो. त्यामुळे मी सिनियर नट आहे का काय ह्याला मी गौण मानतो, पण तो तुमच्या कामातनं तुमची सिनियरिटी आणि तुमचं
प्रेक्षक
बरं.
हे म्हणजे जसं दमदार नट आहे म्हणलं आपण,
दमदार.
हां.
आपण हे हा दमदार नट आहे,
हां.
येस.
खरंच दमदार आहे की नाही हे कामातनं कळेल.
कामात.
नाही.